नमस्कार, मी किशोर सातकर, कानेफाटा, मावळ तालुक्यामधून आलेलो आहे. आज मी Madhavbaug या ठिकाणी माझा रेग्युलर चेकअप यासाठी आलो होतो. मला अ, माझं वजन वाढलेलं होतं आणि वजन नाईंटी फाईव्ह के जी झालेलं. वजन वाढल्याच्या कारणामुळे मला इतर काही आजार जाणवू लागले होते, जसं की टाच अ, दुखत होते किंवा प्रॉपर डायजेशन नाही, गॅसेसचा त्रास देखील जाणवत होता. आणि त्यासाठी मी इथे Madhavbaugमध्ये देशमुख मॅडम यांच्याकडे ओ पी डीसाठी तेव्हापासून येत होतो. त्यानंतर मॅडमशी कन्सल्ट केल्यानंतर मॅडमनी मला काही आयुर्वेदिक औषधं इथे सजेस्ट केली आणि पंचकर्म या ठिकाणी मी घेतलं एक वर्षापूर्वी. आणि असं दर तीन महिन्यांमध्ये एक, एक वेळेस मी या ठिकाणी येऊन मॅडमशी कन्सल्ट करतो आणि पुढील औषध, आयुर्वेदिक औषधं आणि पंचकर्माची ट्रीटमेंट घेत असतो. खूप चांगला फरक मला या ठिकाणी जाणवलेला आहे. जवळपास सहा किलो वजन माझं ह्या एक वर्षामध्ये कमी झालेलं आहे. आत्ता एकोणनव्वद माझं वजन आहे आणि पंचकर्माचा देखील चांगला फायदा मला जाणवतो. पंचकर्मामुळे स्ट्रेस कमी होतो आणि वजन घटवण्यात सुद्धा मदत झालेली आहे त्याच्यामुळे. त्याचप्रमाणे त्याचे इतर जे फायदे आहेत ते देखील चांगल्या प्रकारे जाणवतात. धन्यवाद.